नमस्कार मी पंजाब डाका महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज राज्यात सांगायचं झालं तर माझं आज आहे सतरा जुलै काय झालं नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं परभणी हिंगोली बीड जिल्हा बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पावसात नाही तर त्यांच्यासाठी एक थोडी आनंदाची बातमी सांगतो आज ती सतरा तारखेला म्हणजे आज नांदेड जिल्हा हिंगोली जिल्ह्यात परभणी जिल्ह्यात लातूर जिल्ह्यात जालना जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी म्हणजे भाग बदलत बदलत आज पाऊस पडणार आहे दुपारनंतर पाऊस सुरू होणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी ज्यांचं पीक सुकाय त्यांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यात मात्र अठरा तारखेच्या नंतर परत काय होणार आहे आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे त्याच्यामुळे त्यामध्ये नांदेड जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर धाराशिव या भागामध्ये परत पुन्हा पाऊस वाढणार आहे बीड जिल्ह्यात परभणी जिल्ह्यात कारण की या भागामध्ये राज्यात सगळीकडे पाऊस पडला फक्त या पाच सात जिल्ह्यामध्ये पाऊस कमी नाही या सगळ्या शेतकऱ्यांचं कापसं सुखायला सोयाबीन सुखायला बाकी राज्यात इतर सगळीकडे पाऊस आहे फक्त माझा परभणी जिल्हा झालं जालना जिल्हा नांदेड जिल्हा बीड जिल्हा धाराशिव लातूर नगर जिल्ह्याचा काही भाग कडाष्टीचा काही भाग या जिल्ह्यामध्ये पाऊस कमी येतो त्यांच्यासाठी ते खास करून आज आनंदाची बातमी सोळा सतरा तारखेच्या दरम्यान तुम्हाला वेगवेगळ्या भागामध्ये विपुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार पा। आहे पण पिकाला मात्र जीवदान ठरणार आहे म्हणून हा लक्षायचा खूप मोठा नसणार आहे पण शेतामधून पाणी बाहेर निघेल थोडं पेंडवालता होईल कुठं रिमझिम पण हे लक्षायचं पण त्याच्यानंतर वीस तारखेच्या नंतर काय होणार आहे अठरा तारखेच्या नंतर अठरा जुलैच्या नंतर काय होणार आहे आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक तिकडे पाऊस सक्रिय होणार आहे त्याच्यामुळे परत म्हणजे सीमा महाराष्ट्राची सीमालगत कोणते लातूर अकोलकोट सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर जत तालुका धाराशिव लातूर बीड परभणी या भागात परत मग अठराच्या नंतर परत पावसाला पोषक वातावरण होणार आहे आणि मात्र जुलैच्या मात्र शेवटच्या आठवड्यात राज्यात परत मोठा पाऊस येणार आहे आणि तो सगळ्यात जास्त पूर्व हैदराबाद पडणार आहे पश्चिम हैदराबाद पडणार आहे आणि त्याचा पाऊस पण आपण मराठवाडा इकडे येणार आहे त्याचा आपण व्हिडिओ नंतर देऊ पण राज्यात मात्र सध्या तरी आता म्हणजे आज सोळा जुलैला मात्र बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला बऱ्याच शेतकऱ्याला पिकाला जीवदान ठरणार आहे आणि हे लक्षात घ्यायचं आहे आणि उर्वरित राज्य सांगायचं झालं था तर पूर्व विदर्भामध्ये अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अकोला बुलढाणा या भागामध्ये आज म्हणजे सोळा सतरा अठराला चांगला पाऊस पडणार आहे जळगाव जामद्या पलकड नांदुरा त्या भागामध्ये आज त्या भागात देखील बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात येतं सर्व दूर नाही पडणार पण पाऊस एक पडणार आहे म्हणून सगळ्यांनी लक्षात येतं सध्या राज्यात मोठा सध्या पाऊस नाही फक्त विकुरलेला आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं अचानक वातावरणात बदल लगेच एक मेसेज दिले जाईल